कारण का माझी अशी मनापासून इच्छा आहे की वंचित आणि maha vikas aghadi यांनी एकत्र येऊन महाराष्ट्राच्या निवडणुका लोकसभेच्या आणि विधानसभेच्या लढवाव्यात, त्याच्यात महाराष्ट्राचं हित. अहो विकास त्यांच्या या धोरणाविरुद्ध शिवसेना बाहेर पडून भाजपबरोबर गेली, तेव्हा ते काय म्हणाले की अजित पवारांच्या स्वभावामुळे आणि त्यांच्या नीतींमुळे आम्ही बाहेर पडलो.
तर मग उद्योग तर बाहेर चालले.
आता तेच अजित पवारांची हातमिळवणी करून व्यवहार तिथे चालू आहे व्यवस्थित दोघांचं चुम्माचुम्मी. अहो यांना तोडगा काढायचाच नाही कशावर, कारण का ह्यांना तिघांना मुख्यमंत्री कोण होणार ह्याच्यावर जास्त पडली आहे. महाराष्ट्राचं काय होणार खड्ड्यात गेला.
पवार आणि ठाकरे धडपडत आहेत असं वंचितचे जे अध्यक्ष आहेत Prakash Ambedkar यांनी एका इंडियन
हे बघा, मला वाटतं की मी त्यांच्यावर न बोललेलं बरं, कारण का माझी अशी मनापासून इच्छा आहे की वंचित आणि maha vikas aghadi यांनी एकत्र येऊन महाराष्ट्राच्या निवडणुका लोकसभेच्या आणि विधानसभेच्या लढवाव्यात, त्याच्यात महाराष्ट्राचं हित आहे.
सर, तुमचं जे जागा वाटपावरून सध्या चर्चा सुरू आहे महाविकास आघाडीच्या, पण तुमचे जे घटक पक्ष आहेत, भाकपा आहे, वेगवेगळे घटक पक्ष आहेत, त्यांना कुठेही विचारात घेतलं जात नाही.
जिंकेल.
आज प्रकाश रेड्डींनी
आज असं आहे की आत्ता एक वर्ष आहे हो सगळ्याला आणि 2 वर्ष आहेत लोकसभेच्या निवडणुकीला, एवढ्यात घाई करून कशाला बोलावं?
सर, 8 जानेवारीपासून शेतकरी संपाचा निर्णय घेतलाय. नाशिकमध्ये जी बैठक झाली, कांदा प्रश्नाचा निर्णय आहे, इतर सगळे भाववाढीचा निर्णय. 8
शेतकरी मरतायत, शेतकऱ्यांचा जर कोणी विचारच करणार असेल तर शेतकऱ्यांनी आपापला निर्णय घेतला तर काय चुकीचं आहे?
उद्योग बाहेर चाललेत, पाणबुडी उद्योग असेल, टेस्ला कंपनी असेल.
अहो महाराष्ट्र विकायला चाललेत गुजरातकडे, ते अख्खा महाराष्ट्र विकतायत ते.
मुख्यमंत्री पण दादा तर म्हणतात की विकासासाठी आम्ही भाजप बरोबर गेलो, मग उद्योग तर बाहेर चालले.
अहो विका त्यांच्या या धोरणाविरुद्ध शिवसेना बाहेर पडून भाजपबरोबर गेली, तेव्हा ते काय म्हणाले की अजित पवारांच्या स्वभावामुळे आणि त्यांच्या नीतींमुळे आम्ही बाहेर पडलो. आता तेच अजित पवारांची हातमिळवणी करून व्यवहार तिथे चालू आहे व्यवस्थित दोघांचं चुम्माचुम्मी.
सर, कांद्याच्या प्रश्नावर तोडगा काय निघू शकतो?
मुख्यमंत्र्यांची शिवसंकल्प अभियान.
कांद्याच्या प्रश्नावर तोडगा
अहो यांना तोडगा काढायचाच नाही कशावर, कारण का ह्यांना तिघांना मुख्यमंत्री कोण होणार ह्याच्यावर जास्त पडली आहे. महाराष्ट्राचं काय होणार खड्ड्यात गेला.
सर प्रश्न पर
नाही, पण त्यांचे प्रवक्ते म्हणतात की अजितदादा, त्यांनी आज तर म्हणलेत की अजितदादांचं नाव घेऊन म्हणले की मुख्यमंत्री बनणार आहेत, मिटकरी म्हणतात.
तिथे भाजपवाले म्हणतात की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार आहे, संजय शिरसाट म्हणतात की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार आहे, आणि ते तर म्हणजे बाशिंग लावल्यासारखे मी अमुक अमुक मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतो की वगैरे वगैरे आज सकाळी बोलून मोकळे मोकळे झाले. तर तिघांनी आपापसात बसून त्यांचं ठरवावं, आमचं काय घेणं देणं आहे त्यांच्याशी,
नाही, पण मिटकरींकडून जास्त टीका केली जाते.
त्यांनी अजून बोलावं,
ठीक.
सर प्रश्न परत रुपाली चाकणकर यांच्यावरचाच आहे. खरं तर आजच्या आधी त्यांनी कधी अशा भाषेत टीका केली नव्हती, परंतु सरळ बारामतीवर अजित पवारांमुळे सुप्रिया सुळे निवडून आल्या आणि इथून पुढे हा महायुतीचाच उमेदवार असेल, खासदार असेल असंही त्या म्हणाल्या.
हां, आज.
पण
त्यांना काहीतरी स्वप्न पडलं असेल की आपल्याला काय नवीन मिळणार आहे.